नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. स्वराज्य वार्ता Question Hour अर्थातच प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध या आपल्या सिरीजमध्ये आज 30 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या या एपिसोडमध्ये आपला पहिला प्रश्न आहे, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या परदेशी प्रकल्पावरती नियुक्त करण्यात आलेल्या पहिल्या महिला लष्करी अधिकारी खालीलपैकी कोण ठरलेले आहेत? शिवा चौहान, मोहना सिंग, सुरभी जाखमोला आणि यापैकी नाही. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही सायमल्टेनियसली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचं उत्तर नोंदवू शकता. बऱ्याचदा महिला ज्या पहिल्या ठरतायत वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्याच्यावरती सातत्यानं प्रश्न विचारला जात असतो. मध्यंतरी झालेल्या परीक्षेमध्ये आपल्याला असं लक्षात येईल बघा की ST बस चालवणारी पहिली महिला कोण असाही प्रश्न विचारलेला होता. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन किंवा डिफेन्स सेक्टरमध्ये पण ज्या ज्या महिला काम करतायत तर त्यांच्याबद्दल सातत्यानं आपल्याला प्रश्न विचारला जाताना दिसतो. सो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सुरभी जाखमोला. ठीक, तुम्हाला शिवा चौहान हे पण वाटलेलं असेल, काही जणांना शिवा चौहान वाटलेलं असेल तर त्याच्यामागचं लॉजिक काय आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. त्याच्यामागचं महत्त्वाचं लॉजिक आहे ते म्हणजे शिवा चौहान या आपल्याला असं लक्षात येईल की वर्ल्ड्स हायेस्ट मिलिटरी पोस्ट जी आहे सियाचीन ग्लेशियर, तर त्या सियाचीन ग्लेशियर या ठिकाणी पोस्ट होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी त्या ठिकाणी ठरलेल्या आहेत. किंवा आपण असं म्हणूया की फील्ड पोस्टिंग झालेल्या लष्करातल्या पहिल्या महिला अधिकारी कॅप्टन शिवा चौहान ठरलेल्या आहेत, त्यामुळे त्या चर्चेत होत्या. संरक्षण मंत्रालयाअंतर्गत BRO किंवा बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी काम करते आणि खास करून बॉर्डर एरियामध्ये रोड कन्स्ट्रक्शनचं काम जे आहे तर ते या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनद्वारे केलं जाते आणि त्याच्या अंतर्गत देशातल्या बॉर्डर्सबरोबरच परदेशातले देखील काही प्रकल्प हाती घेतले जात आहेत ज्यांच्याशी फ्रेंडली रिलेशन आहेत तर त्या राष्ट्रांमध्ये, आणि त्याच्या अंतर्गत या सुरभी जाखमोला यांची भूतानला त्या ठिकाणी पोस्टिंग झालेली आपल्याला दिसते. ठीक, भूतानला पोस्टिंग झालेली दिसते. सो ही न्यूज चर्चेत होती. अशा आगळ्या वेगळ्या घटनांवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, लष्कर दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आर्मी डे परेड 2023 मध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये ती परेड पार पडली? सो आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की दरवर्षी 15 जानेवारी हा दिवस जो आहे तर तो त्या ठिकाणी आर्मी डे म्हणून साजरा केला जातो, आर्मी डे, राईट.
सो अगदी लेटेस्टच्या करंट अफेअर्स आपण बघतोय. आणि ही जी आर्मी डेची परेड आहे तर ती बंगळुरू या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती बघा. आणि हा प्रश्न फॉर्मॅट करण्यामागचं कारण म्हणजे लष्कराच्या इतिहासात पहिल्यांदाच बंगळुरू या ठिकाणी या परेडचं आयोजन जे आहे तर ते करण्यात आलेलं होतं. त्यामुळं ही काहीतरी घटना युनिक. जनरली आपल्याला असं लक्षात येईल की अशी आर्मी डे परेड ही आर्मी हेडक्वार्टर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केली जात होती, पण आता पहिल्यांदाच ही परेड जी आहे तर ती बंगळुरूमध्ये पार पाडण्याची ही वेळ होती, त्यामुळं याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, श्री सिद्धरुद्ध स्वामीजी हुबळी स्थानकावरील, सिद्धरुद्ध स्वामीजी हुबळी स्थानकावरील रेल्वे प्लॅटफॉर्म हा जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म ठरला आहे. या प्लॅटफॉर्मची लांबी डॅश इतकी आहे, 1507 मीटर, 1460 मीटर, 1560 मीटर का 1407 मीटर. बघा अशा प्रकारचे मी असं म्हणेन की GK type question हे कन्सिस्टंटली विचारले जातात आपल्या परीक्षांमध्ये. आणि जर तुम्ही या प्लॅटफॉर्मचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील या प्लॅटफॉर्मची नोंद जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याचदा विचारले जातात. सर्वात लांब पूल, सर्वात उंच पूल, सर्वात उंच बोगदा, सर्वात लांब असणारा बोगदा, आणि त्याच कॅटेगरीमधला हा सिद्धरुद्ध स्वामीजी हुबळी स्थानकावरचा जगातला सर्वात लांब प्लॅटफॉर्म. सो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1507 मीटर. 1507 मीटर लांबीचा 20 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला किंवा तयार करण्यात आलेला हा जगातला सर्वात लांब प्लॅटफॉर्म आहे, देशातलाच नाहीये. हे सिद्धरुद्ध स्वामीजी हुबळी स्थानक आहे तर त्याचा प्लॅटफॉर्म नंबर 8 जो आहे तर त्याची लांबी 1508 मीटर आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जगातला सर्वात लांब प्लॅटफॉर्म जर का विचारला तर तो उत्तर प्रदेशमधला गोरखपूर जंक्शन जे आहे, गोरखपूर तर तिथला आहे बघा 1366.33 मीटर. ठीक, आपल्याला असं लक्षात येईल की आधी जेव्हा पश्चिम बंगालमधला रेल्वे प्लॅटफॉर्म हा देशातला सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी होता तर खरगपूरचा, तर तेव्हा त्याच्यावरती पण प्रश्न सातत्यानं विचारलेला होता आणि हेही लक्षात ठेवा. सिद्धरुद्ध स्वामीजी हुबळी स्थानक हेही लक्षात ठेवा. उलटा प्रश्नही विचारला जाऊ शकेल, जगातला सर्वात लांब प्लॅटफॉर्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या रेल्वे स्थानकावरती बांधण्यात आलेला आहे. सो सिद्धरुद्ध स्वामीजी हुबळी रेल्वे स्थानक हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. नीती आयोगाचे CEO म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? Suman K Bery, BVR Subrahmanyam, Parameswaran Iyer आणि दीपक मोहंती असे तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी दिसतील.
बघा, हा सोपा प्रश्न आहे. नीती आयोगाचे CEO, नीती आयोगाचे उपाध्यक्ष हे बदलल्यानंतर साहजिकच त्याच्यावरती सातत्यानं प्रश्न विचारले जात असतात. मात्र सोपा प्रश्न असला तरी त्याच्यात कन्फ्युजन आपलं होतं, कारण एक्साइटमेंट लेवल सोप्या प्रश्नामध्ये हाय होते आणि त्यावेळी आपण चुकीचा ऑप्शन टिक करण्याची शक्यता ही त्या ठिकाणी नाकारता येत नाही. चुकीचा म्हणण्यापेक्षा सगळेच ऑप्शन ओळखीचे आहेत, कारण सुमन के बेरी हे पण नीती आयोगाशी संबंधित आहेत, BVR Subramaniam हे पण नीती आयोगाशी संबंधित आहेत, परमेश्वरन अय्यर हे पण नीती आयोगाशी संबंधित आहेत. आता जर या प्रश्नाचं जर उत्तर आपण विचारात घेतलं, नीती आयोगाचे CEO त्या ठिकाणी जर विचारात घेतले तर आत्ता BVR Subramaniam यांची नीती आयोगाचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता बघा, सुमन के बेरी यांचा विचार केला तर सुमन के बेरी काय आहेत रे? उपाध्यक्ष आहेत नीती आयोगाचे. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. आणि तुम्हाला लक्षात येईल, 2015 जेव्हा नीती आयोगाची स्थापना करण्यात आली त्याच्यापासून आतापर्यंत नीती आयोगावरती सातत्यानं आयोगाद्वारे प्रश्न विचारले जात आहेत. मग कधी कधी इकॉनॉमीमध्ये नियोजन नावाच्या पार्टमध्ये पण नीती आयोगावरती प्रश्न येताना दिसत आहेत आपल्याला. ठीक, आता जर BVR Subramaniam यांच्या बॅकग्राऊंडचा जर विचार केला, आता परमेश्वरन अय्यर यांचा जर का विचार केला तर यापूर्वी परमेश्वरन अय्यर त्या ठिकाणी काय होते? CEO होते. परमेश्वरन अय्यर यांची जागतिक बँकेचं जे त्या ठिकाणी कार्यालय आहे वॉशिंग्टन या ठिकाणी मुख्यालय वॉशिंग्टन, तर हे जे वॉशिंग्टनचं मुख्यालय आहे त्या ठिकाणी त्यांची कार्यकारी संचालक, जागतिक बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे. सो या प्रश्नातून दुसरा येणारा मुद्दा, खालीलपैकी कोणत्या भारतीय व्यक्तीची नियुक्ती ही नुकतीच जागतिक बँकेच्या वॉशिंग्टन मुख्यालयात कार्यकारी संचालक म्हणून करण्यात आलेली आहे, असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर परमेश्वरन अय्यर असेल, तर हे लक्षात ठेवायचं आहे. परमेश्वरन अय्यर हे याच्या आधीचे CEO होते. आता आपल्याला असं लक्षात येईल, नीती आयोगाच्या पहिल्या CEO Sindhushree Khullar, Sindhushree Khullar, त्याच्यानंतर अमिताभ कांत, सिंधुश्री खुल्लर, अमिताभ कांत आणि त्याच्यानंतर परमेश्वरन अय्यर यांच्यानंतर BVR Subramaniam कितवे आहेत? फोर्थ CEO आहेत. नीती आयोगाचे चौथे CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. BVR Subramaniam यांचा जर का विचार केला तर वाणिज्य सचिव, वाणिज्य विभागाचे सचिव म्हणून ते निवृत्त झालेले आहेत.
हेही विचारलं जातं. जेव्हा असे प्रश्न विचारले जातात तेव्हा निवड नियुक्त्यांच्या बाबतीमध्ये त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड विचारलं जातं. 2004 ते 2008 हा जो कालखंड होता तर त्या कालखंडामध्ये ते पर्सनल सेक्रेटरी टू PM होते. PS to PM मी शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे. पर्सनल सेक्रेटरी टू PM म्हणजेच त्या कालखंडामध्ये कोण होते? मनमोहन सिंग, MS, बरोबर ना? मनमोहन सिंग त्या कालखंडामध्ये पंतप्रधान होते. सो ते पंतप्रधानांचे पर्सनल सेक्रेटरी त्या ठिकाणी 2004 ते 8 या कालखंडामध्ये होते. BVR Subramaniam यांच्याबाबतची माहिती, आधीच्या CEO बाबतची माहिती, आधीचे जे CEO होते परमेश्वरन अय्यर त्यांची कुठं नियुक्ती झालेली आहे ती आहे माहिती. अशा प्रकारे 360 डिग्री अप्रोच तुमचा असला पाहिजे. प्रश्नाचं सोल्युशन बघत असताना इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणं हा माझा उद्देश नाहीये फक्त आणि फक्त, तर ती इन्फॉर्मेशन राईट अप्रोचनं प्रोव्हाइड करणं हा माझा उद्देश आहे, हे समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नेक्स्ट क्वेश्चन, पुरुष हॉकी विश्वचषक 2023 मध्ये खालीलपैकी कोणता संघ विजेता ठरलेला आहे? आता पुरुष हॉकी विश्वचषक दोन प्रकारे महत्वाचा आहे बघा. का महत्वाचा आहे? कारण या पुरुष हॉकी विश्वचषकाचं आयोजन जे आहे तर ते आयोजन तुम्हाला असं लक्षात येईल भारतामध्ये करण्यात आलेलं होतं आणि भारतामध्ये एखादी जर का स्पर्धा होत असेल तर त्याच्यावरती 100% आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतामध्ये पर्टिक्युलरली भुवनेश्वर आणि त्याबरोबर रूरकेला या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलेलं होतं. रूरकेलामध्ये बिरसा मुंडा यांच्या नावाने एक आंतरराष्ट्रीय स्टेडियम आहे, तर तिथं हे सामने आयोजित करण्यात आलेले होते. सो तुमच्या समोर ऑप्शन आहेत, पुरुष हॉकी विश्वचषक 2023 मध्ये कोणता संघ विजेता ठरलेला आहे? बेल्जियम, जर्मनी, नेदरलँड का ऑस्ट्रेलिया? सो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे जर्मनी हा पुरुष हॉकी विश्वचषक 2023 मध्ये विजेता ठरलेला दिसतो. पेनल्टी शूटआउटमध्ये 5-4 असा जर्मनीनं बेल्जियमचा पराभव केलेला आहे. म्हणजेच बेल्जियम इथं काय आहे? उपविजेता आहे. कधी कधी काय होतं माहितीये का, विजेता कोण ठरलाय यापेक्षाही उपविजेत्यावरती प्रश्न विचारतात. म्हणजे कसं, पुरुष हॉकी विश्वचषक 2023 मध्ये जर्मनी विजेता ठरला, जर्मनीने खालीलपैकी कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे, तर त्या केसमध्ये बेल्जियम लक्षात ठेवा. 5-4 असा पेनल्टी शूटआउटमध्ये त्या ठिकाणी पराभव केलेला दिसतो.
त्यानंतर तिसऱ्या स्थानावरती नेदरलँड त्या ठिकाणी आहे आणि चौथ्या स्थानावरती ऑस्ट्रेलिया त्या ठिकाणी आहे. लागलीच लक्षात घेऊयात आपण भारत कितव्या स्थानावरती आहे, तर भारत त्या ठिकाणी 9व्या स्थानावरती आहे, हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ठीक, सो हा मुद्दा आहेच. आता जर्मनीच्या बाबतीमध्ये अजून एक इन्फॉर्मेशन म्हणजे 2002, 2006 यानंतर जर्मनी तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पुरुष हॉकी विश्वचषकामध्ये विजेता ठरलेला आहे, तिसऱ्यांदा विजेता ठरलेला आहे. सो जेव्हा स्टॅटिकबद्दल प्रश्न विचारले जातात तेव्हा आत्ता जिंकलाय तर याच्या आधी कधी जिंकलेला होता, तर 2002 आणि 2006ला त्या ठिकाणी जिंकलेला होता. सो हेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. एक सामना याच्यात झालेला होता, नेदरलँड वर्सेस चिली. तर या सामन्यामध्ये हा सामना जो आहे तर तो ऑब्व्हियसली नेदरलँडनं त्या ठिकाणी जिंकला आणि नेदरलँडनं चिलीवरती 14-0 असा विजय त्या ठिकाणी मिळवलेला दिसतो. आणि हा जो विजय आहे तर हॉकीच्या इतिहासातला सर्वात विक्रमी विजय, हॉकी इतिहासातील सर्वात विक्रमी विजय होता 14-0. हे लक्षात ठेवायचंय. त्याच्या बॅकग्राऊंडला काय काय न्यूज घडतात, सर्वात विक्रमी विजय हॉकीच्या इतिहासातला म्हणजे 14-0 अशी मात दिलेली आहे. कुणी दिलेली आहे? नेदरलँडनं चिलीचा पराभव केलेला आहे 14-0 अशा स्वरूपातला. Getting my point? So बघा किती किती डायव्हर्सिफाईड इन्फॉर्मेशन जी आहे तर ती आपण घेण्याचा प्रयत्न केला. मी पर्याय फॉर्मॅट करताना पण असेच फॉर्मॅट करतोय की त्याच्या माध्यमातून तुम्हाला अतिरिक्त इन्फॉर्मेशन मिळेल. बघा याच्या आधीचा पण प्रश्न बघा, आपण नीती आयोगाच्या CEO बद्दल बघितलेला आणि हा पण प्रश्न बघा, तुम्हाला याच्यातून अंदाज जो आहे तर तो येऊन जाईल, राईट. सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते आजच्या डेली क्वेश्चन our चे मधले प्रश्न. अशाच प्रकारच्या कंटेंट ओरिएंटेड प्रश्नांसह पुन्हा एकदा भेटूयात आपल्या स्वराज्य वार्ता Question Hour प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध या डेली सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.